M I D C विरोधात अंबरनाथमधील शेतकऱ्यांचे बेमुदत उपोषण. वडिलोपार्जित सुपीक कसदार शेतजमिनीवर शेतकऱ्यांच्या संमतीशिवाय एम I D सीने भूसंपादन समाविष्ट केल्याने फणसीपाडा, काकोले, पालेगाव परिसरातील शेतकरी बांधव सोमवार दिनांक सतरा मार्च पासून बेमुदत उपोषणाला बसले आहेत. सरकारने एकोणीसशे बहात्तर व दोन हजार सात साली अंबरनाथमध्ये एम I D सीसाठी शेतकऱ्यांच्या जमीन संपादित केल्या होत्या. काही शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला मिळाला, मात्र त्यावेळी अनेक शेतकऱ्यांनी भूसंपादनास विरोध केला. एकोणीसशे बहात्तर साली एम I D सीने सांगितले होते की तुमच्या मुलांना कामाला लावू. आज पंचावन्न वर्ष उलटून गेलीत, ना कामावर घेतले ना मोबदला मिळाला. सुपीक कसदार जमिनीवर रासायनिक कारखाने येऊ नयेत यासाठी शेतकऱ्यांनी बेमुदत उपोषणाचा निर्णय घेतला असल्याचे काकोला गावाचे ग्रामस्थ नरेश गायकर यांनी सांगितले. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष शैलेश शिर्के यांनी यावेळी उपस्थित राहून उपोषणास पाठिंबा दर्शविला.
पते पते हर हर महादेव, हर हर छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या हिंदवी स्वराज्याच्या मलंगगड भूमीत, अर्थात या कल्याण भिवंडी आणि या मलंगगड परिसरात असलेले छत्रपती शिवरायांचं आणि आत्ताचं आधुनिक आरमार, जे छत्रपती शिवरायांना आरमाराचे जनक म्हटलंय, अशा या आरमार मावळ्यांच्या भूमीत आज या शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना आपल्या न्याय हक्कासाठी आमरण उपोषणाची त्यांना पावलं उचलावी लागत आहेत. ही या सरकारची खूप मोठी अपयश आहे या सरकारचं. आज विश्ववंद्य छत्रपती शिवाजी महाराजांचं या महाराष्ट्रातलं पहिलं शिवमंदिर मराठेपाडा भिवंडी येथे त्या मंदिराची महाराजांची प्राणप्रतिष्ठा होत आहे आणि त्याच महाराजांच्या या भूमीत इथे शेतकऱ्यांना आपल्या न्याय हक्कासाठी आमरण उपोषणाचा पवित्रा घ्यावा लागतोय. या जबाबदार कोण? तर मी छातीठोकपणे सांगतो की या सर्वस्वी जबाबदार भ्रष्ट प्रशासन व्यवस्था, एम I D सीचे भ्रष्ट अधिकारी, महसूल विभाग असेल, भूसंपादन विभाग असेल, माननीय जिल्हाधिकारी, भूसंपादन शाखेचे सर्व अधिकारी कर्मचारी, या सर्वांच्या हात मिळवणीने आणि संगनमताने आणि राजकीय पुढाऱ्यांच्या संगनमताने हे सर्व इथलं गैरन्यायिक बेकायदेशीरपणे झालेलं भूसंपादन, आमचे शेतकरी अडाणी भोळे भाबडे त्यांच्या अडाणीपणाचा भोळे भाबडेपणाचा गैरफायदा घेऊन सन दोन हजार सहा मध्ये इथे बळजबरीने भूसंपादन केले आणि या जमिनी लाटण्याचा सरकारचा हा डाव आज त्यांनी आखलेला आहे.
शेतकऱ्यांचा सुरुवातीपासून तीव्र विरोध असताना त्या विरोधाला न जुमानता या सरकारने जबरदस्तीने, जुलूम जबरदस्तीने आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवत गुन्हेगारी कट रचत इथे पोलीस प्रशासनाच्या खांद्यावर बंदूक ठेवून खाजगी बाउन्सर आणून एखादा बांधकाम व्यावसायिक इथल्या शेतकऱ्यांना दाबण्याचा प्रयत्न करतोय आणि हा लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रयत्न आहे आणि हा आम्ही कधीच सहन करणार नाही. लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर शिवविचारांना आपल्याला जिवंत ठेवावं लागेल. म्हणून आज तिथीनुसार संपूर्ण जगभर साजरी होणारी शिवजयंती, कालच जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांची तुकाराम बीज झाली. असं भक्ती शक्तीचं असलेलं आमचं हे महाराष्ट्र भूमीतील ज्वलंत असं आम्हाला प्रेरणा देणारं शक्तीपीठ या छत्रपती शिवराय आणि तुकोबारायांचे आम्ही वारकरी आणि धारकरी आमच्या या न्याय हक्कासाठी ते आज संविधानिक मार्गाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आम्हाला घटनेचा अधिकार जागवत आज या लोकशाही व्यवस्थेवर आणि न्याय व्यवस्थेवर विश्वास ठेवून आम्हाला नक्कीच न्याय मिळेल हा एकमेव विश्वास दृढ ठेवून आम्ही आज हा आमरण उपोषणाचा पवित्रा घेतलेला आहे. याची दखल सर्व प्रसार माध्यमे, पोलीस प्रशासन, एम I D C प्रशासन, महसूल विभाग आणि मंत्री महोदय घेतीलच आणि आम्हाला न्याय देतील हाच विश्वास मी आज ठेवतोय. दोनशे एकर शेत जमिनीवर झालेला हा भूसंपादनाचा जो गाढवाचा नांगर आमच्या या शेत जमिनीत फिरवलेला आहे सरकारने, म्हणजे मोगलाई आहे जणू ही, आणि ही मोगलाई आम्ही खपवून घेणार नाही. हे स्वराज्य आहे, स्वराज्य भूमी आहे, हे आम्ही पुन्हा पुन्हा यांना दाखवून देणार आहे. आज या भूमीसाठी आपल्या प्राणांचं बलिदान देणारं, अनन्वित अन्याय अत्याचार सहन करीत आपल्या शरीराचे तुकडे तुकडे होईपर्यंत या स्वराज्यासाठी लढणाऱ्या आमच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास सुरू आहे. कशासाठी जगावं, कशासाठी मरावं, कोणासाठी जगावं आणि कोणासाठी मरावं हे शिकवणारे हे मराठ्यांचे दैवत. आज मराठ्यांना या सरकारने आरक्षण दिलेलं नाहीये, फक्त भूलथापा दिलेल्या आहेत. माननीय मुख्यमंत्री, आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब म्हणाले होते रायगडावर की मराठ्यांना आरक्षण दिलं नाही तर मला टकमक टोकावरून ढकलून द्या. आज doing business, ease of doing business नावाखाली शंभर दिवसाचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी उपक्रम हाती घेतलेला आहे आणि या शंभर दिवसात त्यांना शेतकऱ्यांच्या विरोधाला न जुमानत ही जमीन त्यांना घ्यायची आहे भूसंपादनासाठी, एम I D C साठी. आणि अशा या सुजलाम सुफलाम भूमीत आज रासायनिक कारखाना आणतायत. फाईन ऑर्गॅनिक कंपनी नावाचा एक रासायनिक कारखाना या सुजलाम भूमीत आणतायत. हे कितपत योग्य आहे? शेतकऱ्यांना संपवून तुम्ही जर अशा प्रकारे जर विकास करणार असाल तर तो विकास नाहीये, तो भकास करण्याचा तुमचा डाव आहे आणि हा डाव आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही.
एकोणीसशे बहात्तर ला याच उद्योग विकासाच्या नावाखाली याच शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्या गेल्या. त्याचा त्यांना अद्याप मोबदलाही मिळालेला नाही, त्यांना प्रकल्पग्रस्त भूखंड सुद्धा मिळालेले नाहीयेत. आणि ते कमी की काय म्हणून पुन्हा दोन हजार सहा मध्ये शेतकऱ्यांना विश्वासात विचारात न घेता, त्यांची संमती न घेता, आज मी जर काय खोटं बोलत असेल तर माझ्या या आरोपांचं या सरकारने खंडन करून दाखवावं. इथे जेवढे शेतकरी आहेत त्यांना विचारावं त्यांनी की तुमची संमती घेऊन एमआयडीसीने भूसंपादन केलंय का? विचारा यांना, तुमची संमती घेतलेली आहे का एमआयडीसी भूसंपादन करताना?
कुठली संमती न घेता कुठलीही संमती न घेता आमच्या महाराष्ट्र शासनाचा स्टॅम्प मारला गेला.
कुठलीही संमती न घेता
महाराष्ट्र शासनाने.
कितपत आम्ही सहन करायचा? हा अन्याय अत्याचार आम्ही सहन करणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपणापर्यंत जर हा सर्व प्रकार आला असेल तर त्वरित आपण विशेष तपास पथक नेमून जे जे अधिकारी भ्रष्टाचार मार्गाने इथे आहे भूसंपादन केलेलं आहे त्या सर्वांना आपण निलंबित करा आणि आमची जमीन मुक्त करून द्या आम्हाला. या भूसंपादनातून आमची जमीन मुक्त करा, आमची शेती, आमचा शेतकरी वाचवा. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायची असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचं शेतीविषयी, शेतकऱ्यांविषयी असलेली ध्येय धोरणांची अंमलबजावणी करा, तरच खऱ्या अर्थानं इथे स्वराज्य नांदेल, नाही तर मग मोगलाईच येईल आणि ही मोगलाई आम्ही येऊ देणार नाही ना खपवून घेणार नाही. आज आमच्या या उपोषणाला भेट देण्यासाठी आलेले सर्व माझे या पालेगाव, फणसीपाडा आणि मलंगगड परिसरातील सर्व शेतकरी, काकोळे गावचे, गोरपे, शिरिवली, आंबे हे सर्व भूमिहीन होण्याच्या मार्गावर असलेले शेतकरी आज या उपोषणाला येऊन भेट देत आहेत. तसेच सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय श्री गजानन पाटील साहेब सुद्धा इथे आलेले आहेत. त्यांनीही अनेक शेतकऱ्यांच्या समस्या उजेडात आणलेल्या आहेत आणि त्यांनी न्याय मिळवून दिलेला आहे आणि मला आज खूप त्यांचा अभिमान वाटतो की ते सुद्धा आपल्या या उपोषणाला आलेले आहेत. मी सन्माननीय.